नमस्कार. आता सध्या 5 वाजलेत आणि चक्क पाऊस यायला लागलाय हो का. इथं गावात काढत होतो हो का, इथपर्यंत आलो आणि इथंच टाकलं सगळं इळा दातू पण वाफ ओढतोया. तुम्ही ते बघितलं का ट्रॅक्टर लावला होता ते म्हणलं होतं वडायचं राहिलं, इकडून एवढं ओढत आलो आणि हो का इथं आलं, इथं आलं की राहिलं लावायचं माळवं, पण ते वडा सगळं व्यवस्थित वडवून केल्याशिवाय लावता येत नाही, भिजत नाही ना. आणि मग सकाळपासून कटाळा आलता, रेंगळत रेंगळत गेलो आणि आज पाऊसच आला, त्याच्यामुळे हे राहिलं वडायचं. आता हे राहिलंच, आता उद्याच. पण पाऊस आली की माती चुकती, त्याच्यामुळं वडा येत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शेतकऱ्यांना, त्याच्यामुळं सांगायची काही गरज नाही. असं गवताचं ढिगुरं सगळं बाहेर काढलेलं ते टाकायचं, दगड गोळा केलेले. मस्त असं वातावरण झालंय, छान असा पाऊस येतोय. आणि तिकडे बघा कसं काय छान. आमच्या आत्या भिजल्या ग रानात बघा, शेरड घेऊन भिजल्या भिजल्या. आ पळा लवकर, भिजला की भिजला म्हणलं, पळा लवकर. शेरडन वासरन
बापाची चावी.
चालत रानातून आल्यात गुरु घेऊन. असं आता संध्याकाळचाच टायमिंग झालाय. चला आता तर पाऊस बंद झाला की स्वयंपाकाचंच बघावं लागणार. आता हिथला तर काय विषय मिटला, आता हिथलं उद्याच. पण पाऊस आला, मस्त वातावरण झालं. कालच्या धरून इतकं गरम होत होतं, इतकं गरम होत होतं, माप नाही. लय आत्यान ते घरात बसले तर म्हणलं आपण व्हिडिओ काढावं. तर
झाला पाऊस बंद. काय चाललाय स्वयंपाक?
स्वयंपाक चपात्या केल्या, दळण मगाशी नेऊन टाकलं गिरणीत, पण काय तवर आला पाऊस. गिरणीत नेऊन टाकलं मगाशी अश्विनीचं आपलं, आणि बापूंला आणायला जायचं सांगायचं तर तवर पाऊसच बंद व्हायना. म्हणलं आता बापून तरी कुठं भिजत लावायचं पार लाकडीला, दळण आमच्या असतात लाकडीला.
बरं आहे की तूप नाही तेल नाही म्हणून तूप खायचं, तसं पीठ नाही म्हणून भाकरी चपात्या खायच्या. होय रे. तसं भारी की पोरांना उलट.
मग अशा आता चांगलाच पाऊस झाला बरं का. आणि मी गेली गुरं आणायला, गुरं होती पावसात, मी सगळी भिजली.
तसं ते काय एका आलं की
एका एकीत आला म्हणजे लय चांगला झाला. आणि आता पण असलं गरम होतंय आणि इतकं आबाळ लाल झरत आलंय ना, आणि येतोय का काय काय माहिती.
पावसाला जोर आहे यंदा.
हो, पण पाऊस येतोय ते भारी वाटतंय बरं का.
लईच पाऊस.
आम्ही लय आनंदी, मला तर लय भारी वाटतं. मी उलट पावसात भिजलं तरी मला काय वाटत नाही, का तर पाणी तर पाऊस आहे तर सगळं या.
पण दुसरीकडे लय पाऊस पडतोय, त्यांना खूप त्रास आहे बरं का. आणि जिकडं
लय बी पडू नाही, पडायचं आहे तिथं लय बी पडू नाही, थोडा थोडाच पडा.
आणि इथं कसं काय किती पाऊस झाला तर इथं काय प्रॉब्लेमच नाही तिकडच्या भागात.
इथं नाही काय अडचण.
आणि तिकडं वर पाऊस पडल्यावर मग ती पूर येणं कुठं काय होणं नुकसान की होत्यात ना.
ओके, लय नुकसान क्या होते त्या माणसांना.
पण आपल्याला गरज आहे त्याच्यामुळे आपल्याला वाटतं यावं पाऊस. होय, सगळं पावसाच्या जीवावर इकडं.
मग काय, इथं आपण उंचाव आहे ग.
कोरड भाऊ शेती
आपण उंचाव आहे त्याच्यामुळं.
पावसाच्या जीवावली, त्याच्यामुळं छान असं मस्त बाहेर पण वातावरण झालंय, पण खूप गरम होते हो का, घामाने पार हे झाले.
हम्म. तुला उलट शेकायचं होतं ना.
मला शेकायचं होतं, पायाला लय मुंग्या आलत्या, भिजली होती म्हणून चिखलातून ह्याच्यातून वाढून, आणि म्हणलं पाय शेकावं, पण सगळी घामाने <laughs> पार हे झाली, ओली झाली आणि इतकंही होतंय
बाय सगळ्यांना.
काय होतं, पाऊस यायचं म्हणल्यावर इतकं गरम होतं, उकाडतं, हवामानच उष्णच आहे.
सगळं उष्ण.
त्याच्यामुळं माणसाला कुठलंच सोसत नाही, थंडी सोसत नाही, उकाडा सोसत नाही.
बापूंला जेवा हाक मार, चला.
आलोच बाप्पू.
आलं का गरम गरम घ्या चपात्या खाऊन, बरं वाटतं गरम चपाती खायला.
हो का आलो. असून द्या, बाय बाय सगळ्यांना.
हा बाय सगळ्यांना गुड नाईट.
का रे बोलू दे की मला.
हे बापूंला बोलू दे की बाया, खाली बसून बोला इथं.
बर बोला हा.
काय म्हणत माझ?
बापूंला तुम्हाला काय नाही बाय म्हणलं, जेवाय बोलवा.
अरे मला काय म्हणायचे, मी आल्यावर कोपरी माझी भिजली रानात आणि दुसरी कोपरी ती मी म्हणलं सकाळी धुल्याली कोपरीच काम करीत होती का काय कुणा गड्या, इथली बी भिजली म्हणल्यावर नाही बारीक विचार करा.
हाय का? काय काय सांग, काय सांगत.
मी म्हणलं कापड इथली बी ओली.
काम करीत होती कोपरी.
मग आता काढून
खाली बसून बोला की ते अन्नाला वर धरावं लागतोय मोबाईल, असं खाली बसा.
काढून ठेवली नाही तुम्ही का काय काय केले?
अहो बापू, थोडीशी ओली होती म्हणून मी तारव ठेवली आणि मी गेली तिकडं.
मग
आता पाऊस तिथं झाला रानात आणि तिथंच अश्विनी तिथं उभा राहिलो का नाही वात्या.
मी म्हणलं कोपरीलाच घाम आला का काय?
माझ्या ध्यानातच नाही बापूची कोपरी तार वाळ घातली म्हणून.
कोपरीला घाम आला, मोकळ्यात तिला घाम आला का?
मग आता काय काम करणाऱ्याला म्हणलं यांना घाम म्हणले आता आलाय मग कोपरीला आला का काय?
आता एवढे कपडे आहेत पण त्या कोपरीवर आलं या. हो,
हा,
तसं सांगता येत नाही काय.
असून द्या, बाय सगळ्यांना.
असू द्या काय नाही, सगळं पदशीर पाऊशी झाला, भरणं समज वाचला 8 दिवस आता.
बापूच असंच असतं.
हो.
हा.
आणि ती खालची मका लय नका भिजू बापू, पिवळी.